सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र शक्तीपूजा सुसूत्रता मंडळाच्या अध्यक्षपदी ब्रम्हदेव गायकवाड यांची निवड करण्यात आली.
गौरी गणपती उत्सवानंतर आता चाहूल लागली आहे ती नवरात्र उत्सवाची. याच पार्श्वभूमीवर शनिवारी शिवानुभव मंगल कार्यालयात सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र शक्तिपूजा सुसूत्रता मंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. सुरुवातीला आदिशक्ती कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेस पुष्पहार घालून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यानंतर माजी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांचे वडील तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव नारायणराव न्हावकर यांचं वृद्धापकाळानं निधन झाल्यानं त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर बैठकीला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी गतवर्षीचे उत्सवाध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे यांचा मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर नूतन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. रूपाभवानी मंदिराचे मुख्य मानकरी मल्लीनाथ मसरे, सुनील रसाळे, दिलीप कोल्हे, दत्तात्रय मेनकुदळे, अमोल शिंदे, गौरव पिसे यांच्या नेतृत्वाखाली नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. उत्सवाध्यक्ष ब्रम्हदेव गायकवाड, उपाध्यक्ष शिवानंद सावळगी आणि निलेश शिंदे, कार्याध्यक्ष सूरज पाटील, सचिव किसन गर्जे, मिरवणूक प्रमुख आतिश दशेट्टी, बाबा शेख, अनिकेत जवंजाळ, खजिनदार राजाभाऊ कणके. या बैठकीत गणेशोत्सवानंतर नवरात्रीतही डॉल्बी मुक्तीचा निर्धार करण्यात आला. आदिशक्ती कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची महाआरती करून बैठकीचा समारोप करण्यात आला.
मागच्या वेळेस जसं गणपती उत्सवाला डॉल्बी मुक्त जत्रा पार पडली, गणेशोत्सव पार पडला, तसंच याही वर्षी आम्ही मध्यवर्तीच्या वतीनं डॉल्बी मुक्त नवरात्र उत्सव साजरा करणार आहोत. आणि ज्या मागण्या आहेत, ज्या सोलापूरच्या 5 देवी मानाच्या आहेत, त्या अनेक आहेत. जर हिंगुलंबिका असेल, रूपाभवानी असेल, इंद्रभवानी देवी असेल, तेली समाजाची देवी असेल, या मंडळांना भेटी घेणार आहोत. आणि त्यांच्या मागण्या जर प्रमुख काही मागण्या अडचणी काही असेल तर सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव वतीनं आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार.
दरवर्षीप्रमाणे सोलापूर शहरामध्ये सर्व मंडळांना जे शहरामधून पालख्या असेल, काट्या असेल, धान पथक असेल, लेझीम असेल, या सर्वांना घेऊन ही मिरवणूक सर्व जाती धर्माच्या वतीनं आपण या शहरामध्ये अनेक वर्षापासून साजरी करतो. आज या ठिकाणी नूतन अध्यक्षांची निवड, पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि या सर्व भूमिकेमध्ये रूपाभवानीचे जे प्रमुख आहेत, ज्यांनी आजपर्यंत भवानी मातेची त्या ठिकाणी श्रद्धेने पूजा केली, खरे मानकरी या शहराचे ते आहेत. कारण का की जोपर्यंत रूपाभवानीची पालखी बाहेर निघत नाही तोपर्यंत पुढचे सगळे काहीच काम होत नाही. त्यामुळे मसले मालकाने अनेक वर्षापासून त्या मिरवणुकीच्या माध्यमातून, कारण कसं असतं, 12च्या आतमध्ये देवी हे निद्रावस्थेत जाते, त्यामुळं पालखी ही जी मिरवणूक असते ती 12च्या आतमध्ये रूपाभवानी मंदिरात जाते आणि 12च्या नंतर आमचं असं म्हणणं आहे की यावेळेला की 12 वाजेपर्यंत सर्व ज्या मिरवणूक आहेत त्यांना परवानगी देण्याच्या संदर्भामध्ये मध्यवर्ती सगळे पदाधिकारी कार्यकर्ते भेटून माननीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील यांना निवेदन देऊन 12पर्यंत विसर्जनाची मिरवणूक परवानगी मिळावी.